Bhandara जिल्ह्यामध्ये पंचेचाळीस उष्माघात कक्षाची उभारणी करण्यात आली आहे. उष्णता वाढत आहे आणि या पार्श्वभूमीवर आता आरोग्य विभागाने या उपाययोजना केल्या आहेत. जिल्हा आरोग्य विभागानं ही यंत्रणा उभारलेली आहे. Bhandara जिल्ह्याचं तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसवर गेलेलं आहे आणि त्यामुळे आता यंत्रणा सज्ज झालेली आहे. Bhandara जिल्ह्यातील तापमान सध्या वाढलेलं आहे आणि या पार्श्वभूमीवर पुढचे काही दिवस पारा सेहेचाळीस ते अठ्ठेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली होती. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर उष्माघाताचा संभाव्य धोका लक्षात घेता जिल्हा आरोग्य यंत्रणेनं पंचेचाळीस उष्माघात कक्षांची उभारणी केली आहे. या कक्षांमध्ये तेहतीस प्राथमिक आरोग्य केंद्र, सात ग्रामीण रुग्णालय आणि दोन उपजिल्हा रुग्णालय, एक जिल्हा रुग्णालय आणि दोन नागरी आरोग्य केंद्रांचा समावेश आहे. राज्यामध्ये उष्णतेचा कडाका वाढलेला आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर उष्माघाताच्या अनुषंगानं Bhandara मध्ये आरोग्य विभागानं उपाययोजना सुरू केलेल्या आहेत. यंत्रणा सज्ज झालेली आहे. पंचेचाळीस उष्माघात कक्षांची उभारणी Bhandara जिल्ह्यात करण्यात आली आहे.
Bhandara जिल्ह्यामध्ये सिव्हिल सर्जन साईडला आणि डी एच ओ साईडला असे दोन्ही मिळून टोटल पंचेचाळीस कक्ष आहेत. त्या पंचेचाळीस कक्षामध्ये उष्माघाताचे जे रुग्ण येतात आपल्याकडे तपासणीकरता किंवा भरतीकरता येतात, त्याच्यासाठी सर्व सुविधा उपलब्ध क केल्या गेलेल्या आहे. त्यांचा बॉडी टेम्परेचर वाढलेला असेल, त्यांना झटके आले असतील, त्यांच्या शरीरामधून नाकातोंडातून रक्त वाहत असेल आणि ते गंभीर परिस्थितीमध्ये कोणत्याही सेंटरमध्ये गेले तरी त्यांचा बॉडी टेम्परेचर कमी करून आणि गाईडलाईननुसार जी काही ट्रीटमेंट आहे ती आम्ही ट्रीटमेंट करून त्यांना कोल्ड रूममध्ये ठेवतो. असे टोटल दोन्ही विभाग मिळून आरोग्य विभागामध्ये टोटल पंचेचाळीस कक्ष उभारण्यात आलेले आहे.
Zee चोवीस तास.